सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 28 ऑगस्ट 2024 बुधवार. आज देखील राज्यातील काही भागांमध्ये दुपारनंतर आणि रात्री मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर राज्यातील असेही काही भाग असतील ज्या भागांमध्ये आज पावसाची उघडीप पाहायला मिळेल, मात्र फक्त ढगाळ वातावरण असेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर भागांची अपडेट. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये, त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये आज दुपारनंतर आणि रात्री मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. मात्र संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये आज दुपारनंतर आणि रात्री मोठा ढगफुटी सदृश पाऊस झालेला पाहायला मिळणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार, दापोलीच्या परिसरामध्ये मोठा ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला आज येत्या काही तासात सुरू झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूरच्या भागात देखील आज सायंकाळी आणि रात्री पावसाचा जोर वाढणार आहे. मात्र सांगली, सोलापूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, इकडे मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये दुपारपर्यंत काही भागात तापमानात मोठी वाढ होईल. तर दुपारनंतर आणि सायंकाळी या भागात ढगाळ वातावरण निर्माण होईल. तर रात्री दरम्यान तुरळक ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात, मोठ्या पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. विदर्भात देखील आज अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या सर्वत्र परिसरामध्ये दुपारपर्यंत मोठी उष्णतेत वाढ होईल, तापमानात वाढ झालेली असेल. मात्र सायंकाळी आणि रात्री हलके ढगाळ वातावरण निर्माण होऊन काही परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या सरी भाग बदलत झालेल्या पाहायला मिळू शकतात. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.